एक बघत काय करू करूया तिथं काय तर पत्रा आणून तर ला- लावूया उभा करूया. घर बांधलं की पुढे ते आत काय माझं पडलं वरी वरी सुद्धा काय ते विचार केला.
हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. बघा आता वाजलेले आहे सकाळचे पहाटेचे सहा आणि ब्लॉगला आज लवकरच सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण म्हणजे आता आई निघालेली आहे गावी, तर आईचा आवरावर चाललेला आहे. माझं आवरून घेतलं मी, नंतर मग आता आई आवरायला लागले. प्रियाश अजून झोपलेला आहे, प्रियाशला पण उठवायचं आहे. तर चला आता माझं सगळं आवरून घेते आणि आई आज निघालेली आहे. तर दिवाळी झाल्यापासूनच म्हणत होते जाऊ दे मला गावी जाऊ दे, कारण का शेंगा काढायच्या आहेत. भुईमुगाच्या शेंगा दिवाळी झाली की निघतात, त्याच्यामुळे तिने तिनं पण अशी घाई केलेली आहे, जातो जातो म्हणून. तर आज चाललेली आहे तर ती, तर आता सकाळची ट्रेन आहे, तर तिला मी कर्जतपर्यंत जाणार सोडायला. कर्जतमध्ये एक्सप्रेसमध्ये बसवणार आणि तिथून मग रिटर्न येणार आहे. तर बघा आता वाजलेले आहेत सहा. चहा वगैरे करते, नाश्ता वगैरे करते, स्वयंपाक सगळा झालेला आहे. सकाळी मिस्टरांना टिफिन दिला, नंतर मग सगळा स्वयंपाक वगैरे बनवून घेतलेला आहे, चपाती भाजी. आता चहा बनवते, चहा नाश्ता वगैरे करते, चपाती आणि चहाचाच नाश्ता असणार आहे. तर चला आता आवरते आणि नंतर मग निघताना तुम्हाला आईला दाखवते. आता ती आवरते. तर बघा चहा ठेवलेला आहे आणि थंडी इतकी लागायला लागली की नाही, दोन दिवस झालं असं वाटायला लागलं की कधी चहा पिन आता. तर बघा फ्लावरची भाजी बनवली मी, तर मिस्टरांना पण दिली टिफिनमध्ये फ्लावरचीच भाजी. आणि आता आईचं टिफिन बांधून घेते. भरपूर मोठा प्रवास आहे, त्याच्यामुळे की नाही जेवण वगैरे आम्ही इथून बांधूनच घेऊन जातो. तसं ट्रेनमध्ये भेटतं पण एवढं ते काय म्हणजे खास नसतं. आता आईचं मी टिफिन बांधते. चपाती मी जास्तीचीच देणार आहे आईला, कारण का संध्याकाळी पोचणार ती. आता सकाळी बसली ना ट्रेनमध्ये, दहाला ट्रेन आहे, तर सकाळी बसली की संध्याकाळी नऊ वाजतील तिला घरी पोचायला. आणि पोचल्यानंतर मग परत कुठं जेवण बनवत बसायचं म्हटलं, त्याच्यामुळे ना जास्तीत जास्त चपात्या दिलेल्या आहेत, म्हणजे ट्रेनमध्ये पण खाईल आणि घरी गेल्यानंतर पण खाईल. शेंगदाण्याची चटणी पण देते, म्हणजे संध्याकाळी पोचली की अंड्याची एखादी पोळी आणि शेंगदाण्याची चटणीसोबत म्हणजे जेवू शकेल ते. जा बघ ह्याच्यात हे दिलंय बघ शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी पण दिल्या बघ म्हटलं. एवढी खाते मी.
हा? झालं ते जाऊन काय नाही येत मग काय करतो?
शागी आवरलंस सगळं? घेतलीस का सगळे कपडे?
होय होय होय.
पाणी बाटलीचं झाकण लाव चांगलं. आम्ही शेवया.
हा एक बघत काय करा करूया तिथं काय तर पत्रा आणून तर ला- लावूया तिथं उभा करूया. मग काय करायचं?
ती म्हणत्या घर बांधायचं,
दिलाय जागा आता त्या माणसाने काय करायचं?
घर बांधायचं तिचं म्हणजे नुसतं डोक्यात असतंय. पण आता घर बांधायचं जरी म्हटलं की नाही म्हणजे पैसे तर पाहिजेच त्याला. आणि एक पन्नास साठ हजाराच्या आसपास आपण जुळणी करू शकतो, जास्तीत जास्त एक लाखापर्यंत पण आपण जुळणी करू शकतोय. पण आता कसं झालेलं आहे मेन म्हणजे आपली जागा पण नाही आहे आणि जागा विकत घ्यायची आहे. जागा विकत घेऊन मग घर बांधायचं आहे. घर तर तुम्ही बघितलंच आईचं कसं आहे ते, आणि तसं म्हणजे ते पण आमचं नाही आहे. ते त्याची सगळी स्टोरी मी तुम्हाला सांगितली असते का घर नाही आहे कशाबद्दल हे. तर ते पप्पांच्या आमच्या दारूच्या नशेमुळे ते घर पण आमचं गेलेलं, म्हणजे गेलंच ते. तर त्याच्यामुळे की नाही आता म्हणजे मी लहान असल्यापासून असं म्हणजे नाही म्हणलं तर एक सातवीला होती मी, सातवीत असल्यापासून मग मी पप्पांच्या घरी गेली की नाही तिकडं, ते दुसऱ्यांच्या घरीच म्हणजे जाऊन तिथंच आम्ही राहिलेलो आहे. तर बघू आता म्हणजे चाललंय आता कसं करायचं काय करायचं मला पण काय समजत नाही आहे. कारण का आता जागा बघायला गेलं की नाही नाही म्हटलं तरी दोन तीन लाख रुपये म्हणजे सांगतायत असं म्हणजे एक गुंठ्याचं,
एकदा घर बांधलं की पुढे त्या आत काय माझं पडलं वरी वरी सुद्धा काय ते चिरचिर नाही. काय माझ्या नातवाला म्हणून सोडलं तर माझ्या शाळेत पोराला सोडून आलं तरी चालेल.
म्हणजे घर बांधल्यावर मग राहणार होय तर.
चला त्याचं पण खावाया त्याचं पण खावा.
तिचं तिचं म्हणणं असं आहे की घर बांधलंय की सगळं आपलं म्हणजे घराच्या आतमध्ये कुलपामध्ये आत ठेवलं की नंतर मग मी इथं राहायला म्हणजे बिंदास म्हणजे मी इथं राहू शकते असं तिला म्हणायचं आहे.
लोकांच्या घरात पसारा कसं वाटतं? ती म्हणणार आम्ही बांधा येणार आहे, ती म्हणणार आम्ही बांधा येणार आहे.
तर
मग आम्ही जाऊ कुठं? आपल्याला जागा नाही, काय नाही, पैसा नाही, काय तरी केलं पैसा नाही.
तर आता जागा घ्यायची आहे विकत नाही म्हणजे दोन तीन लाख रुपये असं सांगतात जागेचं, पण एक गुंठ्याचं. आणि जागा घेऊन नंतर घर बांधायचं म्हटल्यावर नाही म्हटल्यावर एक पाच सहा लाखाच्या आसपास आपल्याला म्हणजे खर्च आहे तो. तर त्याच्यामुळे की नाही म्हटलं आता आपलं तर काही एवढं बजेट नसणारच आहे, कारण का हे पण आता आम्ही घर घेतलेलं आहे ते आत्ताच घेतले, एक सहा वर्ष झालं. आणि ह्याचं पण ई एम आय चालू आहे, परत घर वगैरे एवढं चालवायचं, शिक्षण मुलाचं वगैरे, तर नाही एवढं होत आहे ते.
बाहेर
तर त्याच्यामुळे सगळा प्रयत्न चालू आहे. आणि हा यूट्यूब चॅनल म्हणजे चालू करायचा माझा म्हणजे त्याच्या मागचा म्हणजे मेन कारण आहे ते हेच आहे, आईचं घर फक्त बांधायचं आहे, एवढीच माझी इच्छा राहिलेली आहे.
ते खात्यात.
तर चला आता चहा नाश्ता करते आणि नंतर मग आईला सोडायला जाते कर्जतला. तर आता नाश्ता करून घेते. आता प्रियांश झोपलाय अजून, कारण का आता साडेसहा वाजलेले आहेत आणि म्हटलं जरासा वेळ आहे, म्हटलं झोपू दे एक अर्धा पाऊण तास अजून, कारण का परत स्कूलला जायचं आहे. आणि काल दिवसभर पूर्ण असं म्हणजे थकून गेलेला तो. काल पहिलाच दिवस होता शाळेचा आणि शाळेमध्ये गेला, नंतर ट्युशनला गेलेला, डान्स क्लासला गेलेला, त्याच्यामुळे नाही बऱ्याच दिवसातून गेला ना. आणि ते पंधरा वीस दिवस तो घरीच होता, सुट्टी होती दिवाळीची. तर एवढ्या दिवसातून अचानक म्हणजे एवढं त्याला हे झालं, आराम करू दे त्याला. तर चला आता नाश्ता वगैरे करते आणि निघते. आता पाणी पण येईल, पाणी भरणार आणि नंतर मग निघणार आहे.
इथं मला आई सांगत होते की प्रियांशकडे लक्ष दे हे वगैरे असं सांगत होते आणि कॅमेरा लांब होता त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत ते ऐकायला येत नव्हतं. तर प्रियांशकडे लक्ष दे, त्याला मारू नको, त्याला जर असं खेळायला घेऊन जात जात, जास्त ट्युशन, डान्स क्लास, शाळा वगैरे थकून जातं ते, त्याला पण खेळायला पाहिजे वगैरे असं म्हणत होते आणि त्याला घेऊन जात जा खेळायला हे असं म्हणजे सांगत होते, लक्ष दे पोराकडे, जास्त मोबाईल बघू नको. तर म्हणजे ते आल्यापासून बघते ना मी, म्हणजे शूट वगैरे करते, एडिटिंग करते, म्हणजे सारखा मोबाईल हातात असतोच. तर म्हणजे जेवढा म्हणजे म्हणजे वेळ भेटेल ना वेळात वेळ काढून ते करावंच लागतं. आता आपलं काम आहे म्हटल्यानंतर ते आपल्याला म्हणजे मोबाईल आपल्याला घ्यावा लागतोच. आणि प्रियांचे पप्पा काही एडिटिंग वगैरे असलं काय म्हणजे शूट वगैरे करत नाही, सगळं मी एकटीच हँडल करते. त्याच्यामुळे तिला असं वाटते की पोराकडे लक्ष न देता हिचं जास्त करून मोबाईलमध्ये लक्ष आहे. त्याच्यामुळे म्हणत होते की मोबाईल जरासं बघणं कमी कर आणि पोराकडे जास्त लक्ष दे. ते प्रत्येक आजीचं म्हणजे हेच असतं की म्हणजे नातवावरती प्रेम वेगळंच असतं, आपल्या मुलांपेक्षा नातवावर जास्त प्रेम असतं, म्हणजे प्रत्येक आजी आजोबाचं तसं आहे. तर त्याच्यामुळे की नाही तिला म्हणजे प्रियांची जास्त अशी काळजी आहे. सगळ्यांनाच म्हणजे सगळ्याच आजी आजोबांना असतं हे. तर सगळ्यांचं असं म्हणजे आजी आजोबांचं नातवाचं बॉन्डिंग असतं ना ते एक वेगळंच आहे. नंतर मग दिवाबत्ती वगैरे करून घेतली. प्रियांश पण उठलेला आहे, त्याचं आवरून घेतलं, त्याला नाश्ता वगैरे दिलेला आहे. पाणी आलेलं होतं, पाणी वगैरे सगळं भरून घेतलं. तर सकाळची म्हणजे खूप अशी घाई गडबड झाली, कारण का ह्यांचा टिफिन, आईचं सगळं आवरायचं होतं, तिचा टिफिन वगैरे. प्रियांश पण लवकर उठत नाही, त्याला किती उशीर उठवत होते. आणि प्रियांश का नाही मला आता माचीस मागत होता, तर ते बिडी बॉम्ब ते निघलेले आहे बघा फटाकडे, तर ते माचीसनं म्हणजे लावायचे असतं, तर ते ते आणलेलं होतं त्याला. आणि माचीसनं का नाही तो काय करायला लागला, फटाकडे संपल्यानंतर असंच माचीस पेटवायचा आणि टाकून द्यायचा. तर ती त्याला सवय लागली. तर दोन तीन वेळा मार पण खाल्ला माझा त्याच्यासाठी त्यानं की माचीस घ्यायचं नाही म्हणून, पण ऐकतच नाही तो. तर सारखा ते ऐक नाही माचीसच म्हणजे घ्यायला लागलाय. तर आता आणि परत एक फटका खाल्लाय सकाळ सकाळ माझा, कारण का ते माचीस उडवून कुठे तर फेकलं वगैरे तर काय करायचं. तर त्याच्यामुळे की नाही म्हणजे थोडंसं मुलांना असं हात उचलावंच लागतो.
तिकीट काढायचे, त्याच्यामुळे अर्धा तास लवकरच निघते. तर चला आता तिथे जाऊन भेटूया आपण कर्जत स्टेशन. अरे काय करतोय माझ्या केसांचं हे? हा आज चांगलं वाटतंय, भूतासारखं दिसायला लागलंय की रे. तर बघा आता आम्ही आलेलो आहे कर्जत स्टेशनला. गर्दी कशी होती ट्रेनला? हा गर्दी कशी होती? <laughs> हा छान होती की गर्दी होती ना ट्रेनला, बसायला जागा नव्हती. जवळ असं कर्जत आल्यानंतर मग बसायला थोडीफार जागा भेटली. प्रियांशला मेन म्हणजे लागते ते,
नऊ वाजून दहा मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल पाच ते दहा मिनिटांनी उशिराने धावत आहे.
तर प्रियांशला मेन म्हणजे ना आवडते ते विंडो सीट आवडते आणि विंडो सीटच त्याला भेटली नाही.
नौ बजकर छह मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल पाँच से दस मिनट की देरी से चल रही है.
भेटली थोड्या वेळासाठी, एक दोन तीन मिनिटासाठी लास्टला. तर चला आता वडापाव खायचं म्हणते. तर आई म्हणत होती वडापाव घेऊया, तर म्हटलं कर्जत स्टेशनला गेल्यावर घेऊया. म्हटलं इथं छान असं भेटतात, गरम गरम असतात आणि मस्त असे.
Nine hour six minute fast local और Chhatrapati Shivaji Maharaj Terminus is running late five to ten minute.
तर आता आईला वडापाव आणायला सांगते आणि vada pav खातो आम्ही, मस्त असं enjoy करतो आता इथं बसून.
फोन कर पोचल्यावर आणि गेस्टी असली तर जा, नाही तर मग ताईच्या इथं बस, ताईच्या इथं थांब आणि सकाळ उठून जा. काय
मार नको मुलाला काय अजिबात मार
मारतोय कशाला, काय येड लागले?
मार
आगाऊपणा केला मारायच लागते.
हा, मारलं म्हणजे मला फोन करा बाळा, मला फोन कर मम्मीने मारला. हा बरं का?
नाही सर,
हा जाऊ जाऊ बाळा.
बाय.
होय गे रे पर.
हम्म
तो काल येणार परत.
लगेच कशी येत्या?
बोललेला.
तर बघा आता आई गेली, तर बसवलं तिला ट्रेन मध्ये आणि आता गेली आई. तर घरी गेल्यानंतरच बोलूया आपण, कारण का आता का नाही मोबाईल माझ्या चार्जिंग संपले, त्याच्यामुळे का नाही आता घरी गेल्यानंतरच बोलते. तर पहिला प्रियांशला स्कूलमध्ये सोडून आली आणि त्याचा टाइम झालेला होता, साडेबारा वाजता मी आले घरामध्ये, पटकन त्याचं दहा मिनिटामध्ये आवरलं, त्याला पहिला स्कूलमध्ये सोडलं. तर चला आज तुळशीचं लग्न पण आहे, तुळशीचं लग्न पण आपल्याला लावायचं आहे. तर चला तर असं तुळस वगैरे मी तिथून काढते व्यवस्थित, जरा असं करते तुळशीचं म्हणजे व्यवस्थित असं म्हणजे जरा असं पाणी वगैरे शिंपडून व्यवस्थित असं साफ करते, कारण का भरपूर अशी तिथे झाडं झालेत, अशी गसडी गसडी झाली सगळी आणि तुळशीवरती असं म्हणजे धूळ वगैरे बसलेली आहे, जरा असं छान असं म्हणजे व्यवस्थित साफ करते मी तुळस पण. तर चला बघा इथं आहे आपली तुळस आणि तुळस म्हटलं आता बाहेर काढून त्याची पूजा करायची म्हटलेलं, पण हा मनी प्लांट जो आहे ना इथे, तर ह्या मनी प्लांटचे मूळ जे आहे ना तर ते हे तुळशीच्या झाडामध्ये रुजलेले आहेत. तर बघा इथं पण म्हणजे पकडलेलं आहे मूळ आणि ह्या साईडला पण पकडले आणि हा पूर्ण असा वेल खाली गेलाय पूर्ण, त्याच्यामुळे की नाही मला पूजा इथंच करावी लागणार आहे. तुळशीच्या लग्नासाठी त्या पिवळ्या अक्षदा करून घेतल्यात, हळदी कुंकवाचा करंडा घेतलेला आहे, शेंगदाणा आणि साखरेचा नैवेद्य आहे, दिवा लावून घेतलेला आहे, एक तुळशीजवळ एक देवाजवळ ठेवायचा, अगरबत्ती घेतलेल्या आहेत आणि हार एक आणलेला आहे, फुलं आहेत. तर चला आता मी तुळशीची पूजा करून घेते.
तर बघा आज तुळशीचं लग्न होतं, तर पूजा वगैरे करून घेतली आणि आजचा ब्लॉग आहे तो मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय, गुड नाईट, शुभरात्री.